नमस्कार. दोन हजार पंचवीस या वर्षात राशीनुसार तुमचं वार्षिक भविष्य कसं असेल हे जाणून घेऊयात. पाहुयात सिंह राशीचं राशीभविष्य. शनी सातव्या आणि राहू आठव्या घरात असल्यानं नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी हा वेळ चांगला आहे. तीनही राशींच्या बदलामुळे काळ अनुकूल राहील. याचे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनावर संमिश्र परिणाम दिसून येतील. रविवार हा दिवस आणि सोनेरी रंग तुमच्यासाठी भाग्यकारक राहील. ओम हनुमते नमः आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. वर्षाच्या सुरुवातीला गुरु दशम भावात आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी हा शुभ परिणाम देणार आहे. गुरुची नव नववी रास ही सहाव्या भावात असेल, जी प्रतिस्पर्धी उमेदवारांसाठी चांगली आहे. चौदा मे नंतर शैक्षणिक जीवनात चांगले परिणाम पाहायला मिळतील. मारुती स्तोत्र किंवा हनुमान स्तोत्र पठणाने सगळे दोष नष्ट होतील. पदोन्नती चांगली होईल, पगारवाढ होईल. तुमचा स्वभाव धाडसी आहे, पण ओव्हर कॉन्फिडन्समुळं कधीकधी चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. डरकाळी फोडणारी रास असल्यामुळं रागावर नियंत्रण ठेवा. श्री विष्णूंची उपासना करा. आरोग्याच्या दृष्टीनं हे वर्ष चांगलं नाही. वर्षाच्या सुरुवातीपासूनच सांधेदुखी, डोकेदुखी, पोटाचे आजार, डोळ्यांचे, श्वसनाचे त्रास अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. तुमच्या राशीचा स्वामी हा डोळे आणि हृदयांशी संबंधित आहे, त्यामुळे हृदयाची काळजी घ्या. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारत जाईल, परंतु उधळपट्टी करू नका. तुमच्या ब्रँडेड लाईफस्टाईलमुळं प्रचंड खर्च होऊ शकतो. जमीन खरेदी किंवा सोने खरेदीसाठी तुम्ही गुंतवणूक करू शकता, परंतु शेअर बाजार या प्रकरणात पडू नका. आर्थिक बाब म्हणून तुमचे होणारे खर्च आणि येणारे इन्कम सोर्स याचा ताळमेळ साधा. ज्यांचे कोर्ट कचेरीचे केसेस चालू आहेत त्यांचे निकाल त्यांच्या बाजूने लागतील, त्यामुळे आनंदाचं वातावरण राहील. सिंह राशीची मंडळी कष्टाला मागेपुढे पाहणारी नसते. धन्यवाद.